तो एक तीव्र पण ओळखीचा सुगंध आठवतोय का? कापूर. कधी सर्दीवरचा घरगुती उपाय म्हणून, तर कधी घरातल्या पूजेसाठी. हा सुगंध आपल्या आठवणींमध्ये इतकं खोलवर रुजलेला आहे ना. पण ह्याच ओळखीच्या सुगंधामागे एक असं काहीतरी रहस्य दडलंय, जे ऐकून आपण खरंच चक्रावून जाऊ. चला तर मग या सुगंधाच्या अगदी मुळापर्यंत जाऊया. हा सुगंध येतो सिनामोमम कॅम्फोरा नावाच्या एका खास झाडापासून. पण खरी गंमत पुढेच आहे. विचार करा, एकच गोष्ट एकाच वेळी उपाय आणि विष दोन्ही कशी काय असू शकते? हेच कोडं आज आपण सोडवणार आहोत. तर सुरुवात करूया का कापराच्या इतिहासापासून, त्याच्या परंपरा आणि आपल्या सगळ्यांच्या घरातल्या औषधांच्या डब्यात त्याचं जे अढळ स्थान आहे त्याबद्दल बोलूया. अगदी शतकानुशतकांपासून कापराचा वापर वेगवेगळ्या कामांसाठी होतोय. कधी औषध म्हणून, कधी कीटकनाशक म्हणून, तर कधी आपल्या धार्मिक विधींचा एक महत्त्वाचा भाग म्हणून. आणि पारंपरिक औषध पद्धतींमध्ये तर पोटदुखी आणि अगदी मायग्रेनसारख्या त्रासांवर उपचार करण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जायचा. बरं, हा झाला इतिहासाचा भाग. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया की आजच्या काळात, म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यात आणि वेलनेससाठी कापूर कसा वापरला जातो. आज जर बाजारात आपण गेलो तर आपल्याला मुख्यत्वे दोन प्रकारचे कापूर मिळतात. एक म्हणजे नैसर्गिक आणि दुसरा सिंथेटिक. आणि हो, या दोन्हींमध्ये खूप मोठे फरक आहेत. या दोन्हींमधला सगळ्यात मोठा आणि मूळ फरक आहे तो म्हणजे ते येतात कुठून. म्हणजे बघा, भीमसेनी कापूर जो आहे तो थेट झाडापासून मिळतो, पण सिंथेटिक कापूर मात्र टर्पेंटाईन तेलावर रासायनिक प्रक्रिया करून बनवतात. आणि म्हणूनच त्यांचा आकार आणि उपयोग दोन्ही गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. आणि आजच्या काळात तर कापराचे उपयोग पाहून खरंच आश्चर्य वाटतं. म्हणजे अरोमाथेरपीमध्ये रिलॅक्सेशनसाठी, त्वचेवरच्या उपचारांसाठी एवढंच नाही तर स्नायू किंवा सांधेदुखीवर वेदनाशामक म्हणूनही तो खूप प्रभावी ठरतो. ठीक आहे, हे झाले त्याचे उपयोग. पण आता आपण एका इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. हे जे पारंपरिक दावे आहेत त्यांना आधुनिक विज्ञान कसं बघतं, काय म्हणतं सायन्स याबद्दल?
आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, नाही का? म्हणजे विचार करा, मायग्रेनसारख्या त्रासावरचा एक जुना घरगुती उपाय तो विज्ञानाच्या कसोटीवर खरंच टिकू शकतो का? चला, हेच जाणून घेऊया.
यासाठी आपण दोन हजार वीसमध्ये झालेला एक अभ्यास बघूया. शास्त्रज्ञांनी उंदरांवर एक प्रयोग केला. त्यांनी काय केलं की उंदरांमध्ये मायग्रेनसारखी लक्षणं तयार केली आणि मग त्यांच्यावर कापराच्या तेलाचा काय परिणाम होतो हे तपासलं. पद्धत अगदी सोपी होती. आणि जे रिझल्ट्स आले ते खरंच चकित करणारे होते. ज्या उंदरांना कापराचं तेल दिलं होतं त्यांच्यामध्ये वेदनेची लक्षणं जवळजवळ आयबुप्रोफेन या औषधाइतकीच कमी झाली होती. कमालच आहे, नाही का?
पण मग प्रश्न येतो की हे नक्की काम कसं करतं? तर बघा, एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कापराचं तेल आपल्या मेंदूमध्ये वेदना आणि सूज निर्माण करणारा एक विशिष्ट मार्ग असतो, एक सिग्नलिंग पाथवे, त्याला जाऊन ब्लॉक करतं आणि त्यामुळे वेदना कमी होतात. आत्तापर्यंत सगळं चांगलं चांगलं ऐकलं नाही का? फायदे, उपयोग, वैज्ञानिक पुरावे. पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते. आणि आता वेळ आहे कापराची तीच धोकादायक बाजू पाहण्याची. बघा, नैसर्गिक म्हणजे सुरक्षित नाही हे एक वाक्यच आपल्याला थांबून विचार करायला भाग पाडतं. आपली एक सवय असते की कोणतीही गोष्ट नॅचरल असली की आपण तिला आपोआप सेफ समजतो, पण तसं खरंच नसतं. एका क्लिनिकल टॉक्सिकोलॉजी रिपोर्टमधलं हे वाक्य बघा, कापूर पोटात गेल्यानंतर लगेचच झटके येणं हे विषबाधेचं पहिलं आणि सर्वात गंभीर लक्षणं असू शकतं. यावरूनच आपल्याला अंदाज येतो की याचे परिणाम किती जलद आणि किती भयानक असू शकतात. कापूर विषबाधेची लक्षणं अजिबात साधी नाहीत, ती खूप गंभीर आहेत, कारण कापूर थेट आपल्या सेंट्रल नर्व्हस सिस्टमवर म्हणजे मज्जासंस्थेवर हल्ला करतो आणि म्हणूनच झटके येण्यासारखे जीव घेण्या परिणाम दिसू शकतात. आणि हे धोके इतके मोठे होते की अमेरिकेत एकोणीसशे त्र्याऐंशी साली एफ डी एला यावर नियम आणावे लागले. ज्या उत्पादनांमध्ये कापराचं प्रमाण जास्त होतं त्यांच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली. या एका घटनेवरूनच या पदार्थाचा खरा धोका किती मोठा आहे हे आपल्या लक्षात येतं. मग प्रश्न तोच राहतो, कापूर हा उपाय आहे की विष? एकाच वेळी दोन्ही कसं? तर या दोन्ही बाजूंचा मेळ कसा घालायचा हेच आता आपण या शेवटच्या भागात समजून घेऊया. हा आकडा बघा, तीस मिलीग्रॅम प्रति किलोग्रॅम. म्हणजे काय, तर शरीराच्या प्रत्येक किलोग्रॅम वजनामागे तीस मिलीग्रॅम इतका कापूर जरी पोटात गेला तरी विषबाधा होऊ शकते. आणि हे किती कमी प्रमाण आहे हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण बघूया. एका लहान मुलासाठी विषारी ठरू शकेल एवढी मात्रा म्हणजे एका लहान चमच्यापेक्षाही कमी. विचार करा, किती भयानक आहे हे. आणि इथेच आपल्याला या संपूर्ण विश्लेषणाचं सार मिळतं. विषशास्त्र म्हणजे टॉक्सिकॉलॉजी एका मूलभूत तत्वावर काम करतं, the dose makes the poison. याचा अर्थ सरळ आहे, कोणताही पदार्थ स्वतःहून चांगला किंवा वाईट नसतो. त्याची मात्रा म्हणजे त्याचं प्रमाण ठरवतं की तो उपाय ठरणार की विष. तर जाता जाता एक प्रश्न, जर कापरासारख्या एका सामान्य रोजच्या वापरातल्या गोष्टीमध्ये इतके छुपे धोके असू शकतात, तर मग आपल्या घरातल्या औषधांच्या डब्यात अशा आणखी किती गोष्टी असतील ज्यांच्याकडे आपण अधिक बारकाईने पाहिलं पाहिजे? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?